मलकापूर बुलढाणा रोडला लागून असलेल्या विद्या विकास शाळेकडे जाणारा रस्ता अर्थात वैभवनगरी या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यांचा रस्ता काय म्हणावे असा नागरिकांना संभ्रम झाला आहे. वैभवनगरी ही मलकापूर तालुक्यातील वाकोडी ग्रामपंचायतीच्या हद्दीत येते. याच रस्त्यावरून विद्या विकास शाळेला जाण्याचा मार्ग असल्यामुळे शाळेतील सुमारे दोन हजार विद्यार्थ्यांची कायम गैरसोय होताना दिसून येते. पावसाळ्यात तर येथे गुडघाभर चिखल असतो. गाड्या व सायकली कायम स्लिप होतात. मुलांना व नागरिकांना अपघात व दुखापतीचे प्रमाण वाढले आहे. स्थानिक ग्रामपंचायतकडे स्थानिकांनी अनेकदा मागण्या केल्या, परंतु हेतुपुरस्सर सदर रस्त्याला दुर्लक्षित केले जात असल्याची नागरिकांची ओरड आहे. स्थानिक महिला मंडळींनी मलकापूर एस डी एम व सार्वजनिक बांधकाम विभाग येथे चौदा मार्च रोजी अर्ज देऊन आगामी आठ दिवसात रस्त्याचे काम पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. MCN news मराठीकरिता संदीप सावजी, मलकापूर.
येत नाही. एवढाले दगड जर आमच्या रस्त्यामध्ये असले तर आम्ही कसं चालायचं? संध्याकाळी पण येताना महिलांना सगळ्यांनाच खूप त्रास होतो. एक आजोबा तर त्यांच्या डोळ्यामध्ये पडल्यानंतर त्यांच्या डोळ्यामध्ये काडी घुसली.
आमचा ह्या साईडचा रोड झालेला आहे, ह्या साईडचा रोड झालेला आहे. हा रस्ता मेन शाळेचा रस्ता आहे. विद्यार्थ्यांना इतका त्रास होतो, किती किती त्रास सहन करून ते शाळेत येतात. प्रशासनाला जाणीव नाही या गोष्टीची. आम्ही सांगून सांगून थकलेलो आहोत. ग्रामपंचायतला जातात, इकडे तिकडे जा, इकडून तिकडे, तिकडून इकडे फिरून राहिले नुसतं. आम्हाला ह्या रस्त्यावर लोक राहत नाही का?
या रस्त्याने येवजा करताय तरी ह्या रस्त्याची दशा पालटली नाही. एकदा माझा पाय फ्रॅक्चर झाला. अशा परिस्थितीतून सुद्धा पावसाळ्यामध्ये तर इतकं पाऊस असते की रस्त्याने चालता सुद्धा येत नाही. किती वेळा आमची गाडी पडली आणि मुलां शाळेतले मुलं सुद्धा पाण्यामध्ये पडले. हा रस्ता व्हायलाच पाहिजे.
हे आमचे गड्डे आहेत. आम्ही इथे दहा वर्षापासून राहतोय, परंतु दहा वर्ष झाले ह्या रोडला कुणी हात सुद्धा लावलेला नाही. आजूबाजूचे रस्ते झाले, इथे एवढे मोठे मोठे गड्डे, आता रस्त्यात गड्डे की गड्ड्यात रस्ता हे सुद्धा समजायला मार्ग नाही. तर आम्ही महिलांनी जायचं कसं? इथे कितीतरी महिलांचे हात तुटले, पाय तुटले. इथून हजारो विद्यार्थी ये जा करीत असतात, परंतु त्यांचा कोणी विचार करत नाही. हे दगड बघा किती मोठे मोठे आहेत इथे. तर इथे साधी सायकल सुद्धा चालवणं मुश्किल आहे, पायी चालणं मुश्किल आहे. पावसाळ्यामध्ये तर इथे कमरे कमरे एवढाला पाणी होतं. तर आम्ही इथे राहायचं कसं? आम्ही सगळ्यांना सांगितलं, ग्रामपंचायतला सांगितलं, इथल्या नेत्यांना सांगितलं, परंतु इथे कुणीही याची दखल घ्यायला तयार नाही. यामध्ये सगळ्या राजकीय हेतू निर्माण करून हा रोड तसा सोडून देण्यात आलेला आहे. इथे रोज दोन हजार विद्यार्थी येणं जाणं करतात.
हां, दहा ऑगस्ट एकोणीसशे बावीस साली वीस दोन दोन हजार बावीसमध्ये पडलो इथं. ते झाले मी घरात होतो, पडला, पाय मोडला आहे, मला चालता येत नाही. साठ हजार रुपये खर्च आला. पायात राड टाक, प्लेटा टाकल्या माझ्या, तरी पण तरी पण अजून दोन वर्षापासून रोड काही झाला नाही आम- पडल्यानंतर बी.
दिवसामध्ये आमरण उपोषण करणार आहे असं सुद्धा आम्ही निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे. तरी आठ दिवसाच्या आत आमच्या रोडचं काम सुरू व्हावं आणि नुसतं सुरूच करू नये, दगड टाकून जाऊ नये, तर ते काम पूर्णत्वाला न्यावं अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. आहे की नाही महिलांना?
झाले पाहिजे.
तर हे सगळी आमची मागणी आहे. हे जर झालं नाही तर आठ ते दहा दिवसात आम्ही उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर मी आमरण उपोषण करीन आणि माझ्या महिला साखळी उपोषण करतील, एवढं आम्ही सांगतो.
आणि.
वैभव नगरीचे रस्ते, वैभव नगरीचे रस्ते असा कसा करत नाही, असा कसा करणार नाही. आमचे रस्ते, आम्हाला लाईट, आम्हाला लाईट, आमच्या नाल्या, आमच्या कॉलनीतल्या नाल्या, महिला शक्तीचा.